हाय एव्हरीवन, राधे राधे, जय श्री कृष्णा, जय हरी विठ्ठल. आषाढीची एकादशी 2024 पासून संत मुक्ताबाईच्या पालखीने बैलजोडीच्या साह्याने चढला होता राजूर घाट. पालखीला पंढरपुरामध्ये प्रथम प्रवेशाचा मान. एकादशीच्या वारीसाठी संत मुक्ताबाईची पालखीने 18 जून रोजी कोथळी मुक्ताई नगरातून परंपरेनुसार जुन्या मंदिरातून पालखी पंढरपुराच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. हा पालखी सोहळा प्रस्थान करत करत मलकापूर मोताळा मार्गाने राजूर घाटामध्ये संत मुक्ताबाईची पालखी पोहोचली आहे. प्रस्थान करतेवेळी हरिनामाच्या जयघोषाने अवघा राजूर घाट दुमदुमला होता. आज पालखी आपल्या बीडमध्ये पोहोचली आहे आणि तिच्या स्वागतासाठी मी नव्या घरी आणि जुन्या घरी दोन्हीकडे रांगोळी काढली होती. ती मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला स्पेशल यूट्यूबवर टाकला आहे, तो तुम्ही नक्की पहा. सकाळी पूजन झाल्यानंतर हरिनामाच्या गजरात पालखी परत पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी ही रांगोळी काढून पालखीचं स्वागत केलं आहे. प्रसिद्ध असलेल्या राजूर घाटामध्ये ही पालखी एक बैलजोडीच्या रथावर नेत होते. मात्र राजूर घाट चढणे शक्य नसल्याने वर्षी दोन बैलजोडीच्या साह्याने हा राजूर घाट पार करत आहे. दोन बैलजोडीच्या साह्याने हा राजूर घाट चढला. दरवर्षी आषाढी एकादशीला विठ्ठल रखुमाईच्या भेटीसाठी पंढरपुरात प्रथम प्रवेशाचा मान ज्या संतश्रेष्ठ माऊलीच्या दिंडीला दिला जातो, त्या संत मुक्ताबाईच्या दिंडीला 3 शतकापेक्षा अधिक वर्षाची परंपरा लाभली आहे. संत मुक्ताबाई संस्थानाच्या वतीने ही दिंडी दरवर्षी काढण्यात येते. या दिंडीचे यावर्षी हे 315वे वर्ष आहे. आळंदीतून निघणारी संत ज्ञानेश्वराची दिंडी, देहूतून निघणारी संत तुकोबाची दिंडी एवढेच महत्त्व जळगाव जिल्ह्यातून निघणाऱ्या संत मुक्ताबाईच्या दिंडीलाही आहे. पंढरपूरमध्ये मुक्ताई दिंडीला प्रथम प्रवेशाचा मान. संत मुक्ताबाईची दिंडी खानदेश, विदर्भ, मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रातून मार्गक्रमण करत 28 दिवसात तब्बल 600 किलोमीटर अंतर कापत आषाढीची वारी वाखरी येथील रिंगण सोहळ्यात संत मुक्ताबाई, निवृत्तीनाथ तसेच ज्ञानेश्वर या बहीण भावंडाची भेट घडवली जाते.
हात काढ, असा हात काढ ना.
यावेळी संत मुक्ताबाईला चाडीचोळी साडीचोळीचा आहेर, साडीचोळीचा आहेर भावाकडून भेट दिला जातो. पंढरपूरमध्ये मुक्ताई दिंडीला प्रथम प्रवेशाचा मान दिला जातो, अशी माहिती श्री क्षेत्र मुक्ताबाई संस्थान मुक्ताईनगरचे पालखी सोहळा प्रमुख हरिभक्तपरायण रवींद्र महाराज हरणे यांनी सांगितली. सरकार यंदा शासनाने पालखी सोहळ्यातील दिंड्यांना 20,000 रुपये अनुदान देण्याचे ठरवले आहे. आमच्या काढतो का इंस्टाग्रामवर?